morning सर्वांना, शुभ सकाळ. तर माहिती आहे का, काल व्हिडिओ टाकला नव्हता, तर त्याच्यामागे कारण होतं असं की काल ना माझी खूप तब्येत खराब झाली होती. अचानकच चक्कर वगैरे यायचे आणि खूप चक्कर जाम यायचे. मग चक्कर यायची ना, त्याच्यामुळे स्टॉल पण लावला नव्हता आणि मी पण ना व्हिडिओ पण काढला नव्हता, कारण खूप चक्कर यायचं. असं हेच नव्हतं, कॅपॅसिटीच नव्हती की मोबाईल हातात पकडू शकते की काय. इतकं म्हणजे हे होतं ना काल का खूप खूप जाम चक्कर यायची. त्यासाठी ना काल व्हिडिओ टाकलाच नव्हता. अचानक काय एवढे चक्कर यायचे काय माहिती, देवास ठाऊक. आणि पाणी वगैरे पिली, चॉकलेट वगैरे खाल्लं, तरी पण ना ते चक्कर यायचेच यायचे. चालूच होतं चक्कर येणं. मग काय केलं मी, व्हिडिओ वगैरे टाकला नाही, मग नुसतं ना आराम केला दिवसभर. बघा म्हणतो आज थोडंसं लाईटली बरं वाटायला लागलं, कारण काल नुसता आराम केला, काल काहीच केलं नाही. मग म्हटलं आज कसं गिऱ्हाईकं ना इकडच्या तिकडे जातात ना आणि गिऱ्हाईकांना पण परेशानी होते. म्हटलं मग आज ना काय पण झालं चालते. काल मोंटू पण नव्हता सोबती, मग आज मोंटू काळजीने आला का मम्मीला चक्कर येत आहे ना, मग मोंटू आला स्टॉल सांभाळायला. आज मोंटून मला मदत केली प्लेट धुवायची बरं का, एक प्लेट धुवून दिली मोंटूने. आणि काय माहिती का माझ्या घशामध्ये काय झालं काय माहिती, असं करायला ना खूप तकलीफ होते. जेवण असं करायला ना खूप तकलीफ होते, खूप दुखू लागलं गळ्या घशामध्ये. काय झालं काय माहिती, देवास ठाऊक. तर असं झालं आहे. आणि स्टॉलचं उरलं ना तर स्टॉल कसं बंद ठेवला तर मग कसं गिऱ्हाईकांना परेशानी होते, कारण त्यांना इथली सवय, मग त्यांना दूर जावं लागतं, त्यासाठी त्या स्टॉल चालूच ठेवावं लागतं. आता एक काका आलेत बरं का, ते माझं नेहमीच गिऱ्हाईक झालेलं आहे. तर त्या काकांनी मला पिशव्या वगैरे आणून दिल्या. ते अचानक गिऱ्हाईक आले ना, मग त्यासाठी मोबाईल बंद करावा लागला. आणि ते काका कसं कंटिन्यू येतात ना, मग पहिला त्यांना हँडल केलं, मोबाईल खाली ठेवला आणि त्यांना इडली, वडा आणि पोहे असं दिलं, दोन प्लेटी बरं का, इडली वडा मिक्स आणि साबुदाणा खिचडी. तर असं झालं आहे. आणि ते चक्करमुळे ना मग काल स्टॉल वगैरे लावला नव्हता, कारण एनर्जीच नव्हती की स्टॉल लावा, व्हिडिओ वगैरे काढा. पूर्ण दिवसभर झोपून झोपून होती ना, म्हणजे माहिती आहे का किती वाजता झोपली मी, दुपारी 2:30-3ला झोपली ना, तर रात्री डायरेक्ट 9:45 वाजता उठली. एवढी झोपली, खूप जाम झोपली. तर ते चक्करमुळे ना मी काय व्हिडिओ वगैरे बनवला नव्हता, काय नव्हता. आणि आज बनवला, आज थोडंसं तब्येत बरी वाटते त्यासाठी आज बनवलं.
आणि अजून आता माहिती का, 10:15 झाले आणि आज लवकर आली, 8 वाजायच्या पहिलाच आली बरं का स्टॉलवरती. आणि आता वाजले 10:15. तर आता गेले 4-5 पेटी गेल्या म्हणा. आता बघते गिऱ्हाईकाची वाट. तर माहिती आहे का, असे गिऱ्हाईक येतात ना की त्यांचं ऐकून ना खूप टेन्शन येतं बरं का. खूप असं म्हणजे टेन्शनवाले गिऱ्हाईक येतात. त्यांचं टेन्शन ऐकून असं वाटतं ना आपण किती खूप सुखी आहे, किती खुश वगैरे वगैरे आहोत. तर एक पेशंट असं आलेलं, 2 दिवस झालं ते कंटिन्यू येतं माझ्याकडे नाश्ता वगैरे करायला त्याच्या मिसेसला घेऊन. तर ते आपल्या महाराष्ट्रातलं नाही आहे, महाराष्ट्राच्या बाहेरचं आहे. आणि ती लेडीज आहे प्रेग्नेंट आणि तिचं आहे सिझरिंग. तर ह्या सगळ्या काही गोष्टी ते त्यांना आहे एक छोटं बाळ म्हणजे मुलगी आहे आणि सेकंड टाईम प्रेग्नेंट आहे, तिचं आहे सिझरिंग. तर ह्या सगळ्या काही गोष्टींना त्या मला सांगितलं, मला एवढं वाईट वाटलं ना ते ऐकून त्याचं. का छोटं बाळ आहे, तो महाराष्ट्रातला नाही आहे, रिलेटिव्ह कोणीच नाही आहे आणि सिझरिंग आहे आणि लेडीज म्हणलं म्हणजे जवळ कोणीच नाही आहे त्याच्याजवळ, म्हणजे मिसेसला बघायला. तर एवढं म्हणजे ऐक आहे ना दुःख त्या माणसाचं ऐकून इतकं म्हणजे वाईट वाटलं मला की काय तो ना रडायचं राहिला, फक्त डोळ्यात पाणी आलेलं त्याच्या मला सांगता सांगता. तर मी बोलली तर होईल तेवढा प्रयत्न करते मी की कुठली लेडीज भेटली ना काम करणारी, पेशंट बघणारी, तर म्हणलं मी तुला देईल शोधून. आलं कोणी मला विचारतातच का कोणी आहे का लेडीज वगैरे वगैरे, तर मी नक्की देईल. आणि तो काल माझ्याकडे नाश्ता करून गेलेला, म्हणजे परवा नाश्ता केलेला, म्हणजे बोलल्या परवाच्या दिवशी नाश्ता केला आणि काल उपाशीच होतो आणि काल फक्त चहावरच होतो. काल पूर्ण दिवस फिराफिरीमध्ये गेला माझा. तर आज नाश्ता केला त्याने. तर अशा गोष्टी घडत आहे, म्हणजे लोकांचं दुःख ऐकून ना असं वाटतं आपण किती सुखात आहे, आपण किती आनंदात आहोत, आपण किती मजेत आहोत. तर एवढ्या साऱ्या काही गोष्टी घडल्यात, मला लोकांचं ऐकून ना खूप टेन्शन होतं, खूप वाईट वाटतं. तर असं ज्या म्हणजे प्रत्येकाच्या लाईफमध्ये या गोष्टी येत राहतात, जात राहतात दुःख सुखाच्या. तर असंच आता मला बाई भेटते की नाही भेटत केअरटेकर त्या लेडीजला बघायला, ते काय माहिती देवास ठाऊक. असंच पुढे काय काय होतं काय काय नाही ते तुम्हाला सांगणार आहे. ते पाहण्यासाठी चॅनलला कनेक्ट राहा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.